नंदुरबार जिल्ह्यात 28 ऑक्टोबरपर्यंत वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. नंदुरबार जिल्ह्यात दिनांक 24 ते 28 ऑक्टोबर दरम्यान पाऊस होण्याची शक्यता मुंबई येथील प्रादेशिक हवामान केंद्र येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार वर्तवण्यात आली आहे. दिनांक 24 ते 26 ऑक्टोबर 2025 रोजी नंदुरबार जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्यांचा वेग अधिक ताशी 30 ते 40 किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक 27 ते 28 ऑक्टोबर 2025 नंदुरबार जिल्ह्यामध्ये वातावरण अंशतः ढगाळ राहून तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी व शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा कृषी हवामान केंद्र डॉक्टर हेडगेवार सेवा समिती नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथील कृषी विज्ञान केंद्रामार्फत देण्यात आली आहे.